आग्नेय आशियामध्ये नव्यानं अशांतता निर्माण झाली असून संपूर्ण जगासाठी हा चिंतेचा विषय ठरलाय. थायलंड आणि कंबोडिया या दोन देशांमधला सीमाविषयक संघर्ष अलीकडच्या काळात आणि त्यातही गेल्या पंधरवड्यात विशेषतः नव्यानं उफाळून आलाय. खरं तर अलीकडेच मे महिन्यामध्ये या दोन्ही राष्ट्रांमध्ये कुरबुर सुरू झालेली होती. मात्र आता हा संघर्ष चांगलाच उफाळून आला असून परस्परांमध्ये थेट युद्धाचीच परिस्थिती अलीकडच्या काळात निर्माण झाली होती. सध्या काही प्रयत्नांमुळे हे युद्ध थांबल्यासारखं झालंय, शांत झाल्यासारखं झालंय, पण तणाव मात्र कायम आहे. एक हजार वर्षांपूर्वीच्या दोन शिवमंदिरांवरील हक्क हे या संघर्षामागचं प्रमुख कारण ठरलं असल्याचं आता समोर आलंय. पहिल्या अगदी दोनच दिवसात, म्हणजे संघर्ष सुरू झाल्यानंतरच्या दोन दिवसात या दोन्ही देशांमध्ये झालेल्या प्रचंड धुमश्चक्रीत किमान, ही सरकारी आकडेवारी जी समोर आली त्यानुसार आपण म्हणतोय, किमान बत्तीस नागरिकांचा मृत्यू झाला असून सव्वा लाखांपेक्षाही अधिक नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागलंय. अर्थात हे वृत्त त्या दोन्ही देशांकडनं आलेलं वृत्त आहे. त्यातच या प्रकरणाला एक वेगळा आयाम जोडला गेलेला आहे. या युद्धामागे चीनची खेळी असल्याचा दावा काही अभ्यासकांकडनं करण्यात आलाय. त्याचं कारणही समजण्यासारखं आहे. कंबोडियाला हाताशी धरून दक्षिण आशियात आपला दबदबा निर्माण करण्याचा हा चीनचा प्रयत्न असल्याचं मत काही आंतरराष्ट्रीय अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यात तथ्य नाही असं कोणालाही म्हणता येणार नाही, कारण चीनकडून अशा कारवाया अनेक देशांमध्ये आजपर्यंत करण्यात आल्या आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेला या संघर्षाची तातडीनं दखल घ्यावी लागली. साहजिकच आता हा संघर्ष आंतरराष्ट्रीय स्तरावरही चर्चे चर्चेचा विषय ठरलाय. म्हणजे संघर्ष आता नियंत्रणात आहे, पण तरीही हा विषय मात्र आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरच्या चर्चेचा विषय ठरलाय. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील या नव्यानं सुरू झालेल्या युद्धाला नेमकं कोण जबाबदार आहे याबाबत या दोन्ही राष्ट्रांकडनं, थायलंड आणि कंबोडिया दोन्ही राष्ट्रांकडनं उलटसुलट दावे करण्यात आले. या दोन्हीही देशांनी यासंबंधी थेट परस्परांवर कोणताही आडपडदा न ठेवता आरोप केलेले आहेत. यावेळी अलीकडच्या काळात हा संघर्ष तसा नवीन नाही बरं का या दोन देशांमधला, पण नव्यानं हा संघर्ष उफाळून येण्यासाठी या दोन्ही देशांनी थेट जाहीररित्या एकमेकांना परस्परांनाच दोष दिलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना या संघर्षामध्ये लक्ष्य केलं गेलं असल्याचा आरोप थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांनी एकमेकांवर जाहीररित्या केला आहे.
या संबंधी जोरदार आरोप प्रत्यारोपही करण्यात आले, आजही ते करण्यात येत आहेत. म्हणजे युद्ध प्रत्यक्ष भूमीवर थांबलेलं आहे, पण आरोपांचं युद्ध मात्र थांबलेलं नाही. उभय देशांच्या सैन्यानं परस्परांवर गोळीबार केला. लहान शस्त्रास्त्र, उखळी तोफा, रॉकेट यांचा परस्परांवर मारा करण्यात आला. थायलंडनं कंबोडियामधल्या एका ठिकाणावर हवाई हल्ला सुद्धा केला असल्याचं सांगण्यात आलंय. तसं वृत्त आंतरराष्ट्रीय प्रसार माध्यमांमधूनही प्रसारित झाले. कंबोडियाचे ओडार मिंचे या प्रांताचे प्रमुख असलेले जनरल खोव ली जनरल खोव ली यांनी दिलेल्या माहितीनुसार तिथल्या प्राचीन ता मुएन थोम या मंदिराजवळ हा नव्यानं एकदा हिंसाचार उफाळून आला. म्हणजे संघर्ष मंदिराच्या संदर्भातल्या मगाशीच उल्लेख केला, आता ह्याचं स्पष्टीकरण आपल्या लक्षात येऊ लागेल. दोन्ही देशांच्या सीमांजवळील एकंदर सहा भागात हा संघर्ष निर्माण झाला आणि मग त्यातून हे हल्ले एकमेकांवर करण्यात आले, अशी माहिती थायलंडच्या संरक्षण मंत्रालयाचे प्रवक्ते सुरासंत कोंगसिरी यांनी आंतरराष्ट्रीय प्रसार माध्यमांना दिली. या लष्करी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही देशांनी, म्हणजे थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांनी परस्परांच्या राजदूतांना मायदेशी बोलावून घेतले. म्हणजे हा संघर्ष राजनयिक अशा स्तरावर देखील तो सुरू आहे हेही सहज लक्षात येईल. थायलंडमधील सीमावर्ती भागातील हजारो नागरिकांनी भीतीपोटी निर्वासितांसाठी उभारण्यात आलेल्या छावण्यांमध्ये आश्रय घेतलाय. या पार्श्वभूमीवर थायलंडनं कंबोडियाच्या सीमावर्ती भागातल्या त्यांच्या एकंदर आठ जिल्ह्यांमध्ये मार्शल लॉ घोषित करून ठेवलेला आहे. संघर्ष सुरू झाला त्याच सुमारास, त्याच वेळी हा मार्शल लॉ घोषित करण्यात आला होता. आजही तो तसाच कायम ठेवण्यात आलेला आहे. मुळातच थायलंड आणि कंबोडिया या दो, या दोन्ही देशांमधील विवादामागे प्राचीन मंदिराशी संबंधित असलेला मुद्दा आहे हे आवर्जून लक्षात घेण्यासारखं आहे. थायलंड आणि कंबोडिया हे एकेकाळी तत्कालीन अखंड भारतीय राजवटीचाच भाग होते. तत्कालीन थायलंड, कंबोडिया, इंडोनेशिया आणि दक्षिण आशियातल्या अनेक राष्ट्रांमध्ये प्राचीन भारतीय धार्मिक आणि सांस्कृतिक देखील अशा खुणा आजही अस्तित्वात आहेत. ही वस्तुस्थिती अनेक नवीन पिढीतल्या अनेकांना माहीत नाही, पण ती वस्तुस्थिती आणि ती लक्षात घेण्यासारखी आहे. किंबहुना संघर्षाचा तो केंद्रबिंदू ठरलेला आहे.
पूर्वी थायलंडवर सियाम राजघराण्याची आणि कंबोडवर खमेर राजघराण्याची सत्ता होती. थायलंडवर सियाम राजघराणं, कंबोडियावर खमेर राजघराणं. ह्या दोन्ही राजघराण्यांमध्ये प्रचंड वितुष्ट होतं. फ्रान्स आणि ब्रिटिश सरकारच्या काळातही, त्यांच्या राजवटीतही या ठिकाणी दोन्ही देशांच्या सीमांवर किंवा सीमेवर तणाव कायमच असायचा. म्हणजे ही तणाव काही नवीन बाब नाही आता. प्रिय विहियर म्हणजेच भारताच्या दृष्टीने प्रिय विहार आणि ता मोएन थॉम या दोन मंदिरांच्या जमिनीवरच्या ताब्याच्या मुद्द्यावरनं या दोन्ही देशांमध्ये पूर्वीपासूनच कायदेशीर आणि राजकीय असे दोन्ही स्वरूपाचे वाद कायम आहेत. ते पूर्वीपासून होते आणि आजही ते अस्तित्वात आहेत, आजही ते वाद कायम आहेत. सन एकोणीसशे सात मध्ये कंबोडिया हा फ्रान्सच्या ताब्यात होता, म्हणजे कंबोडियावर फ्रान्सची राजवट होती. त्या काळात या दोन्ही देशांमध्ये एकंदर आठशे सतरा किलोमीटर एवढ्या लांबीची सीमारेषा आखण्यात आली होती. त्यावेळी संबंधित नकाशामध्ये प्रिय विहार, विहियर म्हणजेच प्रिय विहार, भारताच्या दृष्टीने पुन्हा पुन्हा सांगतोय, प्रिय विहियर तिथलं नाव आहे प्रचलित, आणि भारताच्या दृष्टीने प्रिय विहार हे मंदिर कंबोडियाचा भाग असल्याचं त्या नकाशात दाखवण्यात आलं होतं. मात्र थायलंडचा ते तसं त्या नकाशात दाखवणं या बाबीलाच तीव्र विरोध होता. त्याचवेळी मोएन थॉम मंदिर हे थायलंडमध्ये दाखवण्यात आलं होतं, पण त्या मंदिरावर कंबोडियानं त्याही वेळी दावा केला होता आणि कंबोडियानं आपला दावा आजही कायम ठेवलेला आहे. विशेष म्हणजे जिथे नियंत्रण रेषा निश्चित झालेली नाही, अधिकृत सीमारेषा जिथे निश्चित झालेली नाही, नेमक्या अशाच ठिकाणी हे मंदिर अस्तित्वात आहे. साहजिकच हे दोन्ही देश या मंदिरावर आपला दावा ठामपणे करत राहतात आणि नेमका याच मुद्द्यावरनं हा संघर्ष थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांमध्ये सातत्यानं सुरूच राहिलेला आहे. आजही तो कायम आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, युद्ध प्रत्यक्षात थांबले असं दिसत असलं तरी तणाव संपुष्टात आलाय असं ठामपणे आत्ताही कुणाला म्हणता येणार नाही. त्यावेळच्या खमेर साम्राज्यात कंबोडिया, लाओस, थायलंड आणि व्हिएतनामच्या मोठ्या भागांचा समावेश होता, अंतर्भाव त्या साम्राज्यात होता. वादाचं कारण ठरलेलं मंदिर हे भौगोलिकदृष्ट्या थायलंडच्या बाजूला असलं तरीही ते खमेर साम्राज्याच्या काळात बांधलं गेलेलं असल्यामुळे हे मंदिर आपलाच ऐतिहासिक भाग असल्याचा ठाम दावा, निर्वाणीच्या स्वरूपातला दावा हा कंबोडिया कस कंबोडियाकडून अगदी प्रारंभापासून करण्यात येतोय आणि आजही त्यांनी तो आपला दावा ठामपणाने करण्याचं धोरण सुरू ठेवलेलं आहे.
नवव्या शतकापासून पंधराव्या शतकापर्यंत खमेर साम्राज्य, काही जण त्याला खमेर साम्राज्य म्हणतात, खमेर किंवा खमेर साम्राज्य ही कंबोडियाची एक शक्तिशाली आणि प्रभावशाली संस्कृती ठरलेली होती. या साम्राज्यानं कंबोडियाच्या अनेक भागांवर, त्याचप्रमाणे लाओस, थायलंड आणि व्हिएतनामवर राज्य केलेलं होतं. त्यांची राजवट तिथे कायम होती. अर्थात कंबोडियाकडून या कारणास्तव दावा करण्यात येत असला त्या मंदिरावर, तरीही त्याच मंदिरावर थायलंडनं देखील पहिल्यापासून ठामपणे दावा केलेला आहे. हे मंदिर कंबोडियाचं असू शकतं, त्याला आपण इंग्लिशमध्ये for the sake of argument म्हणतं. वादासाठी ते म्हणतात गृहीत धरू की हे मंदिर कंबोडियाचं असू शकतं, परंतु त्याच्या सभोवतालच्या जमिनीवर मात्र थायलंडचाच हक्क आहे असा दावा अगदी पहिल्यापासून आज तागायत थायलंडकडून सातत्यानं करण्यात येतोय. थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांच्या सैन्याची या मंदिराभोवती अगदी नियमितपणे गस्त होत असल्यामुळे तिथे आजवर अनेकदा संघर्ष झालेला आहे. अधनमधनं असा संघर्ष उफाळून येतही असतो. अलीकडच्या काळातला इतिहास अगदी असाच आहे की असा अधनमधनं संघर्ष होत राहिला होता आणि तो आजही अधनमधनं होतो, त्या चकमकी घडत राहतात. यावेळी देखील हा जो संघर्ष सुरू झाला तो या मंदिराजवळच घडला, हेही आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. या संबंधीचा इतिहास खरंच आवर्जून लक्षात घेण्यासारखा आहे. सन एकोणीसशे बासष्ट मध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयानं सन एकोणीसशे सातच्या फ्रेंच रेखांकित नकाशाच्या आधारे हे मंदिर कंबोडियाचं असल्याचा निर्णय त्यावेळी दिला होता. मात्र थायलंडनं संबंधित नकाशा हा योग्यरित्या स्वीकारला गेल्या नसल्याचं कारण देत आंतरराष्ट्रीय न्यायालयानं दिलेल्या त्या निर्णयाशी आपली सगळी असहमती, पूर्ण असहमती ठामपणे दर्शवलेली होती. आजही त्यांची तीच भूमिका कायम आहे. मंदिराभोवतालच्या सहा चार पॉईंट सहा चौरस किलोमीटर, चार पॉईंट सहा फोर पॉईंट सिक्स चौरस किलोमीटर एवढ्या क्षेत्राचा प्रश्न हा अद्यापही प्रलंबित असल्याचा दावा थायलंडकडनं पहिल्यापासून अगदी आज तगायत ठामपणे केला जातोय. सन दोन हजार आठ मध्ये कंबोडियानं या मंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंदणीकृत केल्यानंतर नव्यानं पुन्हा तणाव तणाव निर्माण झाला होता आणि त्यावेळी थायलंडमध्ये जोरदार निदर्शनं झाली होती, याचंही स्मरण करून द्यावंसं वाटतं. अगदी याच मुद्द्यावरनं सन दोन हजार अकरा मध्ये प्राणघातक स्वरूपाचा, म्हणजे अगदी अनेकांची म्हणजे जीवितहानी झालीच होती, असा प्राणघातक स्वरूपाचा तीव्र संघर्ष उफाळून आला होता दोन हजार अकरा मध्ये आणि त्यावेळी पंधरा नागरिकांचा मृत्यू झाला होता, ही सरकारी आकडेवारी आहे.
अलीकडेच सन दोन हजार तेरामध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयानं या मंदिराच्या आजूबाजूची जमिनी कंबोडियाचं असल्याचं निश्चित केलं होतं. मात्र हा आंतरराष्ट्रीय न्यायालयानं दिलेला निर्णय थायलंडमधले अनेक लोक, बहुसंख्य लोक खरं तर आजही नाकारतायत, ही पण वस्तुस्थिती आहे. यातूनच अधूनमधून उभय देशांमध्ये, थायलंड आणि कंबोडिया या दोन्ही देशांमध्ये संघर्ष सुरू राहिलेला आहे, त्या चकमकी घडतच राहिलेल्या आहे. या दोन्ही राष्ट्रांमध्ये नव्यानं उफाळून आलेला हा संघर्ष केवळ त्या देशांमधील नागरिकांसाठीच नव्हे तर आग्नेय आशियातल्या अन्य नागरिकांसाठी सुद्धा खचितच चिंतेचा विषय ठरलाय. त्यामुळे हा संघर्ष थांबावा आणि या भागामध्ये, या दक्षिण आशिया भागामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी जोरदार प्रयत्नही अर्थातच लगेच सुरूही झाले, ते आवश्यकही होते. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेनं म्हणजे Security Council नी पंचवीस जुलै रोजी न्यूयॉर्कमध्ये न्यूयॉर्कमध्ये बंद दाराआड एक आपत्कालीन बैठक आयोजित केली होती. मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय बंद दाराआड. It was a close meeting, close door meeting. त्यामुळे सगळं वृत्त त्यातनं नाही बाहेर येऊ दिलं गेलं. सुरक्षा परिषदेनं कोणतंही निवेदन त्यानंतर प्रसारित केलेलं नसलं तरीही सर्व म्हणजे पंधरा सदस्य राष्ट्रांनी उभय राष्ट्रांना म्हणजे थायलंडला आणि कंबोडियाला तातडीनं तणाव कमी करण्यासाठी करण्यासाठी आणि संयम दाखवण्यासाठी तसंच हा वाद शांततापूर्ण मार्गानं सोडवण्यासाठीच प्रयत्न करण्याचं आवाहन केलं होतं. तेवढं वृत्त नक्कीच बाहेर आलं. आत नेमका तपशील काय घडला सर्वांना अजून माहीत नाही, पण सुरक्षा परिषदेनं आसियान या नावानं ओळखल्या जाणाऱ्या आग्नेय आशियाई राष्ट्रांच्या अधिकृत संघटनेला देखील हा थायलंड कंबोडियामधला जो सीमा संघर्ष आहे तो सोडवण्यासाठी पुढे येऊन सक्रिय होऊन मदत करावी असं आवाहन केलेलं आहे. त्याचवेळी थायलंड आणि कंबोडिया या दोन्हीही देशांचा ज्यात अधिकृत समावेश आहे त्या राष्ट्रीय प्रादेशिक गटाच्या अध्यक्षांनी देखील हा संघर्ष थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्याची तयारी दाखवलेली होती, याचाही उल्लेख या ठिकाणी आवर्जून करावासा वाटतो. कंबोडियानं थायलंडवर हल्ला केल्याचा थायलंडकडून करण्यात आलेला आरोप जो आहे कंबोडियानं फेटाळून लावला आहे. हवाई दल नसलेला एक लहान देश त्याच्या आकाराच्या तिप्पट सैन्यासह खूप मोठ्या असलेल्या देशावर कसा काय हल्ला करू शकतो असाच प्रश्न खरं तर कंबोडियानं उपस्थित केलाय. आणि ही मिने संगत आहे, कंबोडियाचे संयुक्त राष्ट्रसंघातील राजदूत छिया केओ यांनी तिथे उपस्थित केला, त्या व्यासपीठावर तिथे उपस्थित केला. कसं शक्य आहे? कंबोडिया कसं काय आक्रमण करू शकेल? आपण उलट बिनशर्त तात्काळ युद्धबंदीची विनंती केली असून या वादावर शांततापूर्ण तोडगा काढण्यासाठी आम्हीच आवाहन करतो, असंही त्यांनी कंबोडियाच्या वतीनं जाहीररित्या वक्तव्य केलं होतं. मात्र दुसरीकडे त्याचवेळी नागरिकांचे मृत्यू आणि रुग्णालयाचं झालेलं नुकसान यामुळे कंबोडिया हा युद्धविषयक गुन्ह्यांसाठी दोषी ठरू शकतो असं थायलंडचे कार्यवाहक पंतप्रधान, आपल्याला कल्पना आहे थायलंडमध्ये मध्यंतरी विचित्र राजकीय नाट्य घडलं होतं आणि नवीन पंतप्रधान कार्यवाहक तात्पुरते आलेत तिथे. हे जे कार्यवाहक पंतप्रधान थायलंडचे आहेत फुमतम वेचाईचाई यांनी असं म्हटलं की आम्ही कंबोडियाला जबाबदार धरू शकतो बरं का. कंबोडियाकडून होणाऱ्या चिथावणी आणि आक्रमकतेला तोंड देण्यासाठी किंवा तोंड देत असताना थायलंडनं अत्यंत संयम दाखवला असल्याचा दावा थायलंडच्या कार्यवाहक पंतप्रधानांनी जाहीररित्या केलाय. म्हणजे त्यांनी आपली बाजू सुरक्षित करून ठेवली की आम्ही जबाबदार नाही आहोत, कंबोडिया जबाबदार आहे. कंबोडिया म्हणतं की थायलंड जबाबदार आहे. उपलब्ध झालेल्या माहितीनुसार तेवीस जुलै रोजी थायलंड आणि कंबोडिया यांच्या अधिकृत सीमेवर झालेल्या भूसुरुंगाच्या एका स्फोटामध्ये थायलंडच्या पाच सैनिकांना म्हणजे इजा झाली किंवा पाच थाई सैनिक जखमी झाले. त्यानंतर वादग्रस्त सीमा भागावरील तणावाचं रूपांतर थेट युद्धसदृश तणावात झालं होतं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता लक्षात येईल की हा संघर्ष एवढा उफाळून का आणि केव्हा आणि कसा आला. दरम्यान थायलंड आणि कंबोडियाने युद्धबंदी करण्यास आणि सीमेवरून त्यांचं सैन्य मागे घेण्यास सहमती दर्शवली आहे. ही कारवाई प्रत्यक्ष अंमलात आणण्यासाठी त्यांनी अधिक वेळ मागितला असल्याची माहिती मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांनी त्यावेळी दिली होती. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी देखील कंबोडिया आणि थायलंड या दोन्ही देशांना संयम बाळगण्याचं आवाहन केलं होतं. परस्पर संवादाद्वारे शांततापूर्ण मार्गाने चर्चेतून वाद त्यांनी सोडवावा असं आवाहनही संयुक्त राष्ट्रसंघाच्या सरचिटणीसांनी केलं असल्याची माहिती अधिकृतरित्या संयुक्त राष्ट्रसंघाचे उपप्रवक्ते फरहान हक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमांना त्यांनी ही माहिती उपलब्ध करून दिली. वैशिष्ट्य म्हणजे थायलंड आणि कंबोडिया हे दोन्हीही देश प्रामुख्याने बौद्ध धर्मीय आहेत.
थायलंडमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षाही अधिक नागरिक हे बौद्ध धर्माचे अधिकृत अनुयायी असून कंबोडियामध्ये देखील हे प्रमाण सत्त्याण्णव टक्के एवढे, सत्त्याण्णव टक्के कंबोडियन नागरिक हे बौद्ध धर्मीय आहेत. आता इथे एक आणखीन मजेशीर मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, इतिहास म्हणून अभ्यास करण्यासारखा आहे. थायलंडमध्ये बौद्ध धर्मीय नागरिक हे हिंदू धर्माचाही प्रभाव प्रथमपासून असलेल्या थेरवाद या परंपरेचं अनुसरण करतात. कंबोडियात देखील थेरवादी बौद्ध धर्म हा प्रमुख असला तरीही इस्लाम, ख्रिश्चन आणि आदिवासी धर्म, तिथे हा शब्द प्रचलित आहे, आदिवासी धर्म, ट्रायबल Religion असं ते म्हणतात, यासारख्या अन्य धर्मांचेही काही नागरिक तिथे अस्तित्वात आहेत, तिथे राहतात, वास्तव्य करून आहेत. बौद्ध धर्म हा कंबोडियाचा राजधर्म आहे आणि थायलंडमध्ये देखील बौद्ध धर्म हा देशाच्या राष्ट्रीय महाकाव्य रामायणाची थाई आवृत्ती असलेल्या रा-, रामाकिन या म्हणजे त्याचं परंपरा सांगणारा आणि भव्य मंदिरं, दैनंदिन धार्मिक प्रथा या देखील पाळणारा अशा प्रकारचा तोही देश आहे. म्हणजे दोन्ही देशांमध्ये धार्मिक परंपरा आहे किंवा तिथलं वातावरण सुद्धा सांस्कृतिक आपल्या सहज लक्षात येऊ शकतं. कंबोडियामध्ये बौद्ध धर्म हा धार्मिक जीवनाचा केंद्रबिंदू असून वाट हा मराठी शब्द नाही आहे, तिकडचा शब्द आहे. वाट म्हणजे बौद्ध मठ, तिथल्या भाषेत वाट म्हणजे बौद्ध मठ आणि भिक्खू संघ ही महत्वाची भूमिका बजावतात. इतिहासकारांच्या मते कंबोडियामध्ये बौद्ध धर्म हा इसवी सनाच्या किमान पाचव्या शतकापासून तिथे अस्तित्वात आहे. त्यामुळे सध्या संघर्ष शमलेला असला तरीही लवकरच पूर्ण आणि कायमस्वरूपी शांतता तिथे प्रस्थापित होऊ शकेल अशी आशा देखील आता सगळ्यांकडनं व्यक्त करण्यात येते. आता बौद्ध धर्माचे अनुयायी असल्यामुळे सगळ्यांच्याकडून त्यांच्याबाबत अपेक्षा असण्यात चूक काहीच नाही. किंबहुना त्यांनी असं करावं म्हणजेच महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांनाही बरं वाटेल, त्यांना अभिप्रेत असलेलं वर्तन या सगळ्यांकडनं घडेल अशी अपेक्षा व्यक्त करावीच लागते. प्रत्यक्षात असं घडतं का याकडे आता संपूर्ण जगाचं लक्ष केंद्रित झालेलं असेल तर त्यात नवल नाही. सध्या तरी हा संघर्ष शमल्यासारखं दिसतंय, पण तो पुन्हा उफाळून येऊ नये अशी प्रार्थना आपण सर्वांनी परमेश्वराकडे आणि भगवान महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांकडे करूया, एवढंच या निमित्ताने म्हणावंसं वाटतं.